आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी काढलेलं परिपत्रक आहे. अठरा अकरा दोन हजार चोवीसला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, स्टार प्रकल्पांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना गरजाधिष्ठित प्रशिक्षणासाठी ब्लेंडेड मोड कोर्ससाठी मुदतवाढ देण्याबाबत. जो कोर्स होता तो त्याची वीस नोव्हेंबर शेवटची तारीख होती, मात्र त्याची तारीख आता वाढलेली आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार सादर करण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात स्टार प्रकल्पांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या गरजाधिष्ठित प्रशिक्षणासाठी एकूण वीस विषयावर ऑनलाईन ब्लेंडेड कोर्स विकसित करण्यात आलेले आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये स्टार प्रकल्पांतर्गत विभागाच्या वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रकमधील मंजूर उपक्रमात सदर उपक्रमाचा समावेश आहे. स्टार प्रकल्पातील एस आय जी थ्रीमधील तीन पॉईंट एक तरतुदीची पूर्तता होण्यासाठी राज्यातील वीस जिल्ह्यातील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांच्या सहकार्याने सादर सदर कोर्स विकसित करण्यात आलेले आहेत. सदरच्या सर्व कोर्सेसची अंतिम पडताळणी करण्यात आलेली आहे. सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांसाठी मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयाचे ब्लेंडेड कोर्स पूर्ण करण्यासाठी दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा कालावधी देण्यात आलेला होता. तथापि आपल्या जिल्ह्याची कोर्स नोंदणी संख्या अत्यल्प असल्याने शिक्षकांना सदर कोर्स पूर्ण करण्या करण्यासाठी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंतची मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे आजची तारीख वीस तारीख आहे, अजून दहा दिवस त्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत आपल्याला हा कोर्स पूर्ण करणार करण्यात येऊ शकतो. आपण करू शकतो हा कोर्स पूर्ण. सर्वांनी कोर्स करावा, खूप चांगला कोर्स आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त प्राथमिक व माध्यमिक शिक्षक मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयाच्या ब्लेंडेड कोर्सेसचं नाव नोंदणी करून पूर्ण कोर्स पूर्ण करतील याची दक्षता घ्यावी. अशा प्रकारे या ठिकाणी जी आर परिपत्रक काढलेलं आहे. याची तारीख आता तीस नोव्हेंबर झालेली आहे. सर्वांनी कोर्स करावा, खूप छान कोर्स आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.